उपनिबंधक कार्यालयाने कर्ज वसुली करून पैसे परत करण्याच्या प्रक्रियेला वेग दिला आहे. यापूर्वी जुलै महिन्यात 10 ते 15 हजार रुपयांपर्यंतच्या ठेवी परत करण्यात आल्या. आता 25,000 रुपयांपर्यंत अडकलेल्या ठेवी परत करण्यात येत आहेत. त्यामुळे जवळपास 27,000 ठेवीदारांना दिलासा मिळणार आहे. पतसंस्थेतील सुमारे 35,000 ठेवीदारांपैकी 26,500 ठेवीदारांची 25,000 रुपयांपर्यंतच्या ठेवी आहेत. बचत खाते, pigmy खाते असलेल्या गुंतवणूकदारांना त्यांचे पैसे परत केले जाणार आहेत. अशा ठेवीदारांनी दोन छायाचित्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खात्याचे कागदपत्रे आदर्श नागरी सहकारी पतसंस्थेच्या N6, Sambhajinagar येथील कार्यालयात जमा करण्याचे आवाहन प्रशासक सुरेश काकडे यांनी केले आहे. 20 ऑगस्टपर्यंत 523 खातेधारकांना 26,04,343 रुपये परत केले आहेत.